श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुखसमृद्धीशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातील काही अगदी सोपे आहेत. असं मानलं जातं की जर हे उपाय योग्य पद्धतीने केले तर ते कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. असं मानलं जातं की जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही ठेवले तर घरात सुखसमृद्धी निश्चित येते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्याने जीवनात अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानली जातात. असं मानलं जातं की काही झाडे आहेत जी शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे पारिजात वृक्ष. हिंदू धर्मात पारिजातकाबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे. पारिजातक वृक्षाला दिव्य वृक्ष म्हटले आहे. पारिजातक एक झाड आहे जे कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते असं मानलं जातं. या झाडाच्या फुलाच्या पूजेमध्ये वापर केल्याने देवाचा आशीर्वाद मिळू लागतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पारिजातकाच्या फुलांचे पूजेतील महत्त्व आणि त्यासंबंधित रंजक रहस्य आहेत. ते कोणते तर पुराणानुसार पारिजातकाची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली. हे झाड आधी स्वर्गात गेलं आणि नंतर तेथून पृथ्वीवर आलं अशी आख्यायिका आहे. त्याचबरोबर पारिजात वृक्ष प्रभू श्रीरामचंद्र आणि माता सीता यांच्याशी संबंधित मानला गेला. प्रभू श्रीरामचंद्रांनी वनवासात माता सीतेसोबत हे झाड पाहिलं होतं असं म्हणतात. वनवासाच्या दिवसात माता सीता या झाडाच्या फुलांचा हार विणायची आणि या झाडांची फुले वेचून स्वतःला सजवायची असाही उल्लेख आहे. त्यामुळे फुलाला शृंगारहार आणि हरसिंगार असेही म्हणतात. माता सीतेने पूजेत पारिजात फुलांचा वापर सुरू केला. पारिजात फुलं देवी लक्ष्मीला ही खूप प्रिय आहेत. पूजेत त्यांचा वापर केल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर समजले जाते की पूजेत पारिजात फुलांचा वापर केल्याने संपत्ती वाढून कुबेराची दरवाजे उघडतात. पूजेत पारिजात वा फुलांचा वापर केल्याने प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊ शकते आणि ग्रहही प्रसन्न राहतात. त्याचबरोबर पारिजातबद्दल देखील एक रहस्य आहे, ज्यानुसार ते शापित वृक्ष मानले गेले आहे. हा शाप इंद्रदेवाने पारिजातकाला दिला होता. कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण पारिजातकाला आपल्यासोबत पृथ्वीवर घेऊन गेले तेव्हा इंद्राने पारिजाताला शाप दिला.
शाप असा होता की पारिजातकाची फुलं रात्रीच उमलायची आणि पहाटे गळून पडायची. मात्र पारिजात हा एकमेव फूल आहे जे जमिनीवर पडल्यानंतरही पूजेत वापरता येतं येतात. त्याचबरोबर ज्यांच्या अंगणात पारिजातकाचा सडा पडतो तिथे शांतता, समृद्धी, नेहमीच आनंद नांदते. असेही म्हणतात पारिजातक वृक्ष थेट स्वर्गातून आलेला आहे, समुद्र मंथनातून निघालेला. हे तेरावे रत्न देवाचा राजा या नात्याने इंद्राकडे होते. स्वर्गातील इंद्राच्या रोप वाटिकेत तो लावला होता. एकदा नारद मुनींनी ही फुले रुक्मिणी आणि सत्यभामेला दिली आणि मग या वृक्षासाठी दोघींनी हट्ट केला. रुक्मिणीलाही या वृक्षाची फुले हवी होती, सत्यभामेला तर अख्खा वृक्ष हवा होता. भगवान श्रीकृष्णाने सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राशी लढाई करून पृथ्वीवर आणला. भगवान श्रीकृष्णाने वृक्ष सत्यभामेच्या दारात लावला, पण फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत असाही उल्लेख आहे. संपूर्ण कथा अशी आहे की जेव्हा स्वर्गातून पारिजातकाचे फू एक फूल घेऊन नारद मुनी द्वारकेत येतात, त्यांना माहीत असते की सत्यभामा ही सौंदर्याची आणि कृष्णाच्या प्रेमाची प्रेमाचा थोडा अहंकार बाळगणारी आहे, तर रुक्मिणी ही शांत आणि समर्पित आहे. नारद मुनी मुद्दाम ते फूल श्रीकृष्णाला देतात. श्रीकृष्ण ते फूल रुक्मिणीच्या केसात माळतो. सत्यभामेला जेव्हा हे समजते तेव्हा ती रागावून बसते. श्रीकृष्ण तिची समजूत काढायला जातात तेव्हा ती एकच मागणी करते, मला केवळ एक फूल नको तर झाडच माझ्या अंगणात हवे. सत्यभामेला वाटते की झाड माझ्याकडे असेल तर श्रीकृष्ण आपोआपच माझ्याकडे जास्त वेळ घालवतील. हा तिचा अधिकार गाजवण्याचा प्रयत्न असतो. पारिजात ही स्वर्गाची संपत्ती होती. इंद्र ते घ्यायला तयार नव्हतो, द्यायला तयार नसतो. मग कृष्ण आणि इंद्र यांच्यात युद्ध होते. शेवटी कृष्णाच्या शक्तीपुढे इंद्र झुकतो आणि ते दिव्य झाड पृथ्वीवर येते. झाड तर आले, पण आता प्रश्न हो होता ते लावण्याचा. सत्यभामा म्हणते, हे माझ्या महालाच्या समोरच हवे. श्रीकृष्ण हसून म्हणतो, तथास्तु. श्रीकृष्ण झाड अशा कोणात लावतात की दुसऱ्या दिवशी पहाटे जेव्हा सत्यभामा आनंदाने फुले वेचायला बाहेर येते तेव्हा तिला धक्का बसतो. झाडाला हजारो फुले आली होती, पण वाऱ्यांच्या झुळकीने ती सर्व फुले गळून शेजारच्या रुक्मिणीच्या अंगणात पडली होती. सत्यभामेच्या वाट्याला फक्त झाडाचा केरकचरा आणि सावली आली, तर रुक्मिणीच्या अंगणात फुलांचा सडा पडला होता आणि रुक्मिणी शांतपणे त्यांचा हार गुंफत बसली होती. हार गुंफून झाल्यानंतर रुक्मिणी तो हार श्रीकृष्णाला समर्पण करते. हे पाहून दिग्मूळ झालेली सत्यभामा स्वतःशीच म्हणते, बहरला पारिजात दारी, फुले का पडती शेजारी, हे काय होऊन बसले आहे? या अनपेक्षित गोष्टीचा तिला आश्चर्याचा धक्काच बसतो. हे मात्र सत्यभामेला अजिबात सहन होणारे नसते. हे दुःख तिला सारखेच टोचतात. आजही पारिजातकाची फुलं रुक्मिणीच्या अंगणात पडल्याचे स पाहून सत्यभामा अत्यंत दुःखी होते. आणि आपण सुद्धा पाहतो, पारिजातकाची फुलं वजनाला इतके हलके असतात की झाड एकीकडे असतं आणि फुलं मात्र दुसरीकडे उडून प पडलेली असतात. आता सत्यभामेला कळून चुकलं, आपण नको तो हट्ट करून बसलो, फुलं तर गेलीच पण आपण सुखालाही मुकलो आणि पर्यायाने कृष्णपूजेलाही दूरपा दुरापास्त झालो आणि पश्चातापाशिवाय तिच्याकडे काहीच उरलेले नाही. तर बघा मैत्रिणींनो, ज्यांच्या घरात आजूबाजूलाही पवित्र पारिजातकाचं झाड असतं त्यांच्या घरात सर्व प्रकारची वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात. शिवाय जिथे पारिजातकाच्या फुलाचा सडा पडतो तिथे देवी लक्ष्मी वास करते, कारण की ही फुलं तिला अतिशय प्रिय आहे. म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेली फुलं देवीला अर्पण केली जातात. त्यामुळे आपण हे झाड आपल्या तुळशीजवळ देखील लावू शकतो, जेणेकरून तुळशीच्या कुंडीमध्ये आपोआपच त्या पारिजातकाची फुलं पडतील. पारिजातकाचा सुगंधात आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्यासाठी शक्ती आहे असेही म्हणतात. या फुलांचा सुगंध आपलं मन शांत करतात, कुटुंबात आनंदाचे वातावरण राहतं आणि निरोगी त्याचबरोबर दीर्घायुष्यही प्राप्त होऊ शकतं. पारिजातकाच्या फुले फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. अंगणात ही फुले फुलतात जिथे शांतता आणि समृद्धी नेहमीच राहते. याही व्यतिरिक्त रहस हृदय रोगांसाठी पारिजातकाची फुले खूप फायदेशीर आहेत. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी पाच ते सहा फुलांचा रस घेणे हा एक प्रभावी उपाय मानला गेला आहे, परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो. तसेच पारिजातकाची फुलंसुद्धा आपण स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर ती पाण्यामध्ये चांगली उकळवली तर त्याचा जो काही चहा तयार होतो त्या म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मसाले, साखर, चहा पावडर आपल्याला टाकण्याची गरज नाही. पण तो चहा जर आपण पिला तर मग तणाव असेल किंवा आपल्या व्यवस्थितपणे झोप येत नसेल, मासिक पाळीशी संबंधित काही समस्या असतील तर त्यावरसुद्धा आपल्याला निश्चित आराम मिळू शकतो. थोडक्यात काय, पारिजातकाचं झाड आपल्यासाठी आरोग्यवर्धकसुद्धा आहे.
त्याची फुलं, पानं आणि सालसुद्धा औषधी म्हणून वापरली जातात. आता तुमच्याकडे सुद्धा पारिजात जातक किंवा पारिजातकाच्या फुलांचे झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करावे, ते म्हणजे पारिजातकाचे झाड जिथे असतात तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडाची फुलं के पूजा केल्याने संपत्ती आणि शुभ कार्यात कोणतीही अडचण येत नाही. म्हणून ज्या ठिकाणी पारिजातकाच्या फुलांचे झाड असेल त्या ठिकाणी दर शुक्रवारी शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. ते शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तिथे सुगंधी अगरबत्ती लावावी आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. यामुळे देवी लक्ष्मी सुख समृद्धीचा आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये कायम स्थायी राहू शकते असं सांगितलं जातं. कारण रात्री पारिजातकाची फुलं बहरतात, ती फुलं फुलतात, मात्र रात्रीच पारिजातक हा का फुलतं बहरतं यामागे सुद्धा एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. या कथेनुसार राजकुमारी पारिजातक सूर्याच्या होय भगवान सूर्यदेवाच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्याच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती, तरीही एका अटीवर तिच्याशी त्यांनी लग्न करायचं वचन दिलं. अट अशी होती की काहीही झालं तरी तिनं त्याच्याकडे कधीही पाहायचं नाही. अट विचित्र होती, पण प्रेमात रममाण झालेला पारिजातकाने याच याचा कधी विचारच केला नाही. त्याने शरद ऋतूमध्ये लग्न केलं आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंत काळ कसा भरकन निघून गेला कळलंच नाही. उन्हाळा येताच सूर्यदेवाची शक्ती पूर्वीपेक्षा अफाट वाढली, इतकी की पारिजातक त्याच्या एका कटाक्षात भस्म होऊन जाईल. अशाच एका दुपारच्या वेळी सूर्य पारिजातकाच्या दारात खाली उतरला आणि पारिजातक भान हरपून त्याच्याकडे बघतच पाहतच राहिला. वचनबंधनामुळे तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात अजून तापला. या सगळ्यात पारिजात राख होऊ लागला. स्वतःचाच राखेत बुडून गेली बुडून गेली. त्यामुळे जेव्हा त्यांचा राग शांत झाला तेव्हा त्याला पारिजातकाच्या जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. शरीर भस्म झाल्याने देवाने तिला देवाने तिला एका झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केलं आणि पुन्हा असं घडून न येण्यासाठी रात्री सूर्यदेव तिच्या भेटीत जातात. या भेटीत पारिजातकाची फुले रात्रीच्या वेळी भरून इतकी सुवासिक असतात की जणू सूर्याने तिचं चुंबन घेतलं असेल आणि प्रेमात स्वतःला विसरून जातात. पहाट होताच देव आपल्या कामावर रुजू होतात आणि त्यांच्या पहिल्या किरणाने जमिनीला स्पर्श करताच फुलं फा खाली गळून पडतात. याचा कथेचा दुसऱ्या आवर्तीत असं म्हटलं जातं की सूर्यदेवाने पारिजातकाचं प्रेम नाकारलं आणि राजकन्याने ते सहन करू शकली नाही. तिने स्वतःला ठार मारलं आणि प्रेम तिचं प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी तिच्याच राखेतून एक झाड वाढलं.
पडलेली फुलं तिचे अश्रू मध्ये जातात ती फुलं, कारण तिच्या प्रियकरांची नजर सहन करण्याची करण्यास ती फुलं असमर्थ असतात. याशिवाय असं देखील म्हटलं जातं की पारिजातकाच्या खाली उभे राहून एखादी गोष्ट मागितली तर पारिजातक ती इच्छा पूर्ण करते. इच्छापूर्ती करणारा वृक्षसुद्धा पारिजातकाच्या वृक्षाला म्हटलं गेलं. तुम्ही कितीही थकून आलात आणि पारिजातकाच्या खोडाला जर जरी स्पर्श केला तर ते आपला थकवा काढून घेतात आणि आपल्याला उत्साह देतात. प्र असेही म्हणतात. तुमच्याकडे सुद्धा पारिजातकाचे झाड असेल तर यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही नक्की करा, ज्याचे चमत्कारी अनुभव तुम्हालाही नक्कीच येऊ शकतात. याही व्यतिरिक्त घरातील वास्तुदोषावर उपाय म्हणून पारिजात वृक्ष तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकता. असं मानलं जातं की घरामध्ये पारिजातकाचे झाड लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी कायम वास करते, म्हणून हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरात वास्तुदोष कायम दूर होतात. किंवा मग वायव्य पश्चिम या दिशेला आपण हे झाड लावलं तरीही चालतं. फक्त नैऋत्य आणि दक्षिण दिशेला हे झाड आपण लावू नये. याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसाय संबंधित काही समस्या असल्यास, दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास पारिजातकाची एकवीस फुलं लाल कपड्यामध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मी जवळ ठेवावी. असं केल्याने व्यवसायात प्रगती होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर नोकरदारांना धारकांना करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू शकतात. असं मानलं जातं की या उपायाने प्रगती होत जाते. याही व्यतिरिक्त निरोगी आरोग्य जपण्यासाठी सुद्धा पारिजात फुलांचा उपयोग होतो. केवळ पूजेतच नाही तर आयुर्वेदातही पारिजात आरोग्यावर फायदेशीर मानले जाते. याही व्यतिरिक्त आर्थिक सुबत्ता, कर्जमुक्ती, तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झालं असेल तर कर्जातून लवकर मुक्ती मिळवायची असेल तरीसुद्धा पारिजात उपयुक्त उपयुक्त ठरू शकतो. पारिजातकाच्या वनस्पतीच्या मुळाचा एक तुकडा घ्यावा आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीसमोर ठेवावा. त्यानंतर देवी लक्ष्मीची आणि मुळ्याची विधिवत पूजा करावी आणि मुळावर हळद कुंकू व्हावं. त्यानंतर कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. पूजा झाल्यानंतर घरातील पैशाच्या ठिकाणी किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवून द्यावं. असं केल्याने कर्जातून लवकर सुटका होण्यास मदत मिळू शकते, अडकलेला पैसाही मिळू शकतो आणि घरात सुखसमृद्धी नांदायला वेळ लागत नाही अशी मान्यता आहे. पारिजातक वृक्ष किंवा हरशिंगार वनस्पती ही अतिशय योग्य मानली जाते, कारण ती लावलेल्या घरात शांती आणि समृद्धी येते. वास्तुशास्त्रानुसार हे झाड घराच्या योग्य दिशेने लावल्यास तुमचे घर सुख आणि सौभाग्याने भरून जाईल. जर तुम्ही वास्तू आस्तिक असाल तर किंवा अशा गोष्टीवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही पारिजात वृक्षाचे फायदे विचारात घ्या आणि ते तुमच्या घराच्या अंगणात लावा.
हे घराच्या सजावटीमध्ये एक अद्भुत जोड असेल आणि मातृनिसर्गाची एक सुंदर भेट आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.